नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये काय सुरू आहे नेमकं, तसंच महाराष्ट्रात काय सुरू आहे. एवढी प्रचंड दहशत, दादागिरी, मारामारी, खून, जमिनी लुबाडणे, पैसा लुबाडणे, खंडण्या, असाच महाराष्ट्र आपल्या पूर्वजांनी निर्माण केलाय का? आपल्या पूर्वजांचे काय शिकवण आहे आणि आता आपण काय करतोय, हाच विषय आज आहे. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी <clears throat> आका म्हणून कालवा केला. बीड जिल्ह्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनाम्यापर्यंत पोहोचलं. त्याच सुरेश धसच्या मागं आता एक झंगाट लागलाय. तर तोच विषय चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आपण पाहिलं की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानं अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा, संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी परभणीचा, अशा दोनच चर्चा महाराष्ट्रभर सुरू होत्या. परंतु आता तिसरी चर्चा देखील महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आणि ते जोर जोराने त्याचं देखील वाहू वारं वाहू लागलेला आहे. म्हणजे जे आष्टी बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्याचे आमदार सुरेश धस यांनी परळीमधला जो आका होता वाल्मिक कराड, वाल्मिक कराडची कर्दन कहाणी सगळी राज्यासमोर आणली, जगासमोर आणली, देशभर याच्या चर्चा झाल्या. त्यामध्ये धनंजय मुंडे यांना <clears throat> मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तसंच वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला मोक्यांतर्गत कारवाई करण्यात आली. तर काल परवा जे आता पुन्हा प्रकरण सुरू झालंय ते सुरेश धस यांचा जो आका आहे म्हणजे खोक्या उर्फ सतीश भोसले, नवीन आका बीड जिल्ह्याचा तयार झाला आणि आकाचा आका म्हणजे सुरेश धस. तर <clears throat> आपण काय व्हिडिओ पाहिले की खोक्या उर्फ सतीश भोसले याची दहशत प्रचंड प्रमाणात बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यामध्ये आहे. आष्टीमध्ये त्यांनी अनेक हरण, मोर, पशु पक्षी, जवळपास चारशे पाचशे पशु पक्षी मारून खाल्लेत. त्यामध्ये सुरेश धसांना देखील त्याचं मटण दिलंय का काय असा बीड जिल्ह्यामध्ये आरोप होतोय. हरण मारली, कासव मारली, मोर मारले <clears throat> आणि असे अनेक पशु पक्षी मारून त्याचं मांस खाल्लं. आणि काल परवाचा आपण व्हिडिओ पाहिला असेल, बीड जिल्ह्यातल्या आळमे आमनेर इथला <clears throat> Shirur म्हणजे या ठिकाणचा जे दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांचा आपण व्हिडिओ पाहिला असेल की एक जणाला त्या महेश ढाकणेला त्याचा पाय पकडून बॅटनं मारहाण केली, म्हणजे भयानक अशी मारहाण. तसंच दिलीप ढाकणे यांच्या तोंडावरती बॅट मारली, त्यांचे दात पाडले, म्हणजे कोणाचे दात पाडतोय तर कोणाचं पाय मोडतोय तर कोणाचा खून करतोय. असा हा भारतीय जनता पक्षाचा भटक्या विमुक्त जाती जमातीचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा एक सेल आहे भटक्या विमुक्त जाती जमाती, त्याचा प्रदेश सरचिटणीस हा खोक्या भाई याने अनेकांना बेदम प्रमाणात मारहाण केली. शाळेमध्ये जातोय तो, तालुक्यातल्या शाळेमध्ये मुलांना सगळ्यांना बोलवतोय आणि त्यांना गुन्हेगारी कृत्याचं प्रशिक्ष प्रशिक्षण देतोय का काय असं एकंदरीत त्या फोटोवरून दिसतंय. त्या मुलांना धमकवतोय, जर विरोधात कोणी बोललं गेलं तर तुमचा पाय मोडीन, हात मोडीन, शाळा बंद करीन. म्हणजे अशी प्रचंड दहशत या खोक्याबाईची बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यामध्ये आहे. आणि हा खोक्याभाई सुरेश धस, भाजप आमदार सुरेश धस यांच्या एकदम जवळचा आणि नजदीकचा आहे. त्याचा <clears throat> खोक्याभाईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सुरेश धसचा आपण व्हिडिओ देखील पाहिलेला आहे. आता अंजली दमानिया <clears throat> यांनी देखील त्या खोक्याभाईचे अनेक व्हिडिओ ट्विट केलेले आहेत. त्यांनी देखील सांगितलेले की हा खोक्याभाई कसा खोक्याभाई आहे, कसं लोकांना त्रास देतोय, कसं खोक्या खोक्याने पैसे कमवलेत. या खोक्याभाईकडं फोर्ड इंडिवर फोर्ड कंपनीची इंडिवर गाडी म्हणजे बावन्न लाखाची गाडी आहे. त्याचे गाडीमधले पैसे असे गाडीच्या बोन ह्याच्यावरती डॅशबोर्डवरती ठेवतानाचा व्हिडिओ व्हायरल आहे. तर घरामध्ये पैशाचा ढीग असा लागलेला तो वडताना व्हायरल आहे. हा खोक्या भाई सोनं घालायला एकदम हावरा आहे. त्याच्या गळ्यामध्ये सगळ्या सोन्याच्या चैनी, हातामध्ये मोठं ब्रेसलेट, म्हणजे हा कोणीतरी खूप मोठा बिझनेसमॅन आणि उद्योगपती असल्यासारखा हा खोक्या भाई राजकारणातला मोठा गुन्हेगार एकदम ठरलेला आहे. आता याच्या मागे पोलीस लागलेले आहेत. खोक्या भाईवरती कमीत कमी सतरा अठरा गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये बीड असेल, अमळनेर पोलीस स्टेशन असेल, बीड पोलीस स्टेशन असेल, शिरूर पोलीस स्टेशन असेल, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगरचं शेगाव पोलीस स्टेशन असेल, असा अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध विविध प्रकारे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये तीनशे सात असेल, I I P C तीनशे सात असेल, तसंच खून करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे कलम तसंच कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. कौटुंबिक हिंसाचार तसंच तीनशे चार ठार मारण्याचा प्रयत्न करणे, आर्म ऍक्ट नुसार देखील सदर व्यक्तीवरती गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर <clears throat> म्हणजे सदर व्यक्तीवरती गंभीर स्वरूपाचे असे अनेक गुन्हे दाखल आहे. म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांना धमकावणे, जबरदस्तीने जमिनी ताब्यात घेणे, जमिनीबाबत खोटी कागदपत्र तयार करणे, खोटे पुरावे साक्ष साक्षीदार तयार करणे, जसं एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव अशा अनेक प्रकारचे गुन्हे या खोक्या भाईवरती आहेत. त्यातच आता त्याच्या माग हरण म्हणजे ह्या दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना जी मारहाण झाली ती प्रामुख्याने मारहाण मारहाण ही हरण मारण्यावरूनच झाली असं एकंदरीत सांगण्यात येतंय. या ठिकाणी त्यांच्या शेताच्या शेजारी जाळं लावलं होतं हरण पकडण्यासाठी. त्यावेळेस मात्र या दिलीप ढाकणे यांनी हटकलं की बाबा जाळं का लावलं. त्यानंतर त्याच्या तोंडावरती बॅट मारली आणि त्यांचा दात पाडला, होटाळ सुजलं. त्यानंतर मुलगा धावत धावत आला आणि मुलाने देखील जाब विचारल्यानंतर त्याला भोंगळा केला आणि त्याच्या पायावरती आणि अंगावरती बॅटनं मारहाण केली. आपण तो व्हिडिओ पाहिलेलाच आहे. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये एवढी दहशत कशामुळे निर्माण, आणि जसं आपण पाहिलं की धनंजय मुंडे आकाय, परंतु हे तर ज्यांनी धनंजय मुंडेचं प्रकरण काढलं ते सुरेश धस, ते देखील आकाची आका होऊ पाहतात झालेत. म्हणजे त्यांच्या देखील तालुक्यात हाच प्रकार सुरू आहे. म्हणजे फसलं र फसलं दोन्ही तसलंच अशी म्हणण्याची वेळ महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणजे आता फक्त सुरेश धस यांच्याच तालुक्यात आहे का अजून बीड मतदारसंघात किंवा अजून इतर मतदारसंघात बी हेच प्रकार सुरू आहे का काय असं देखील वाटतंय आता लोकांना. म्हणजे ज्यांना आपण सुरेश धस यांनी जे प्रकरण बाहेर काढले त्यांना आपण चांगलं समजत होतो, तेच सुरेश धस आता आका आका बनलेत. आकाचा आका म्हणजे खोक्याभाई आका आणि त्यांचा आका सुरेश धस. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे, कायदा सुव्यवस्था कुठं राहिली का नाही, एका एका माणसांवरती किती गुन्हे दाखल आहेत, ह्यांचा आतापर्यंत का काय होत नाही, हा महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. खोक्याभाई कसा झाला बोक्या असं देखील आपल्याला म्हणता येईल. म्हणजे हे जे गुन्हेगारी कृत्य करणारे जे लोक आहेत, काय ह्यांचं म्हणजे कुठपर्यंत कसली गुन्हेगारी आहे ही, आणि बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय, एवढं कसं गंभीर प्रकरण घडता घडतायत तरी एस पी डी एस पी P S I P I कुठं आहे? पोलीस यंत्रणा बीड जिल्ह्यामध्ये आहे का नाही? हा, नुसते गुन्हे दाखल करून गुन्हेगारांना मोकाट सोड सोडलं जातंय, त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? हा मोक्याभाई अनेक गुन्ह्यांमध्ये फरारी देखील आहे, परंतु त्याच्यावरती कारवाई केली जात नाही. याच मोक्याभाईने ज्यावेळेस सुरेश धस यांचा विधानसभेला फॉर्म भरायचा होता तेव्हा एक दोन नव्हे तर तब्बल शंभरच्या वरती गाड्यांचा ताफा घेऊन हा खोक्याभाई सुरेश धसांचा फॉर्म भरायला आला होता. त्याचे देखील व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. म्हणजे एवढे या लोकांकडे दहशत माजवण्याची पद्धत, तसंच दहशत माजवण्यासाठी एवढी हे युनिटी येते कुठनं का? अशा गोष्टींना हे पुढारीच हात हात हातभार लावतायत असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आता बघूया या मोक्या बाईवरती, खोक्या बाईवरती काय कारवाई होते आणि पुढे हे प्रकरण कुठपर्यंत जातंय याचा आपण नवनवीन खुलासे म्हणजे जे काय आपल्यापर्यंत पोहोचल माहिती त्याच्या आधारे आपण सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. परंतु बीड जिल्हा मात्र दहशतमुक्त होणं कठीण झालंय की काय असंच एकंदरीत म्हणता येईल. आणि सुरेश धसांचा खोक्या बोक्या झालाय असंच एकंदरीत म्हणता येईल. आज एवढंच. कॅमेरामन सोन्यासह मी Bhimrao Kadale Patil, B K B Marathi, Indapur, Pune.